इचलकरंजी शहराचा पाणी प्रश्न काही संपत नाही. इचलकरंजीकरांना शुद्ध पाणी मिळत नाही, शिवाय अनेक भागात वर्षभर पाणी टंचाई भासतेच. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिका उपायुक्त तैमूर मुल्लाणी यांची भेट घेतली. पाणी टंचाईमुळे होणारी नागरिकांची गैरसोय लक्षात घेऊन महापालिकेनं तातडीनं उपाययोजना कराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला.
इचलकरंजी शहराचा पाणी प्रश्न वर्षानुवर्ष गाजतोय. नागरिकांना शुद्ध आणि पुरेसं पाणी मिळत नाही. सध्या पंचगंगा नदीतून पाणी उपसा बंद असून कृष्णा योजनेला गळती लागली आहे. तर सुळकूड पाणी योजनेसंदर्भात केवळ चर्चेचा गुऱ्हाळ सुरू आहे. त्यामुळे इचलकरंजी शहराचा पाणी प्रश्न कायम आहे. पाणी टंचाईच्या प्रश्नावरून आज मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिका उपायुक्त तैमूर मुल्लाणी यांची भेट घेतली. इचलकरंजीतील अनेक नागरिकांना पाण्यासाठी कूपनलिकेवर अवलंबून राहावं लागतंय. आता उन्हाळा सुरू झाल्यावर जमिनीतील पाणी पातळी आणखी खालावेल आणि नागरिकांना कूपनलिकेचंही पाणी मिळणार नाही. त्यामुळे इचलकरंजी महापालिका प्रशासनानं पाणी प्रश्न सोडवावा अशी मागणी केली आहे. या प्रश्नावरून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आलाय. शिष्टमंडळात रवी गोंदकर, राजेंद्र निकम, प्रताप पाटील, मनोहर जोशी, शहाजी भोसले, नितीन कटके, दीपक पोवार, महेश शेंडे यांचा समावेश होता.